रामकृष्ण हरी. हे बघा आज काल एकादश झाली, आज बारशीचा बघा कार्यक्रम आहे. आज बारस सोडायचं बघा. आज इथं अन्नदान केलेलं आहे. ते अंबरनाथचे मुंबईचे माणसं आहेत बघा, त्यांनी आज इथं बारशीचं अन्नदान केलेलं आहे. आणि आत्ताच कीर्तन सेवा झाली आणि लोक आता बारस सोडायला बसले आहेत बघा. आणि बरेचसे वारकरी आज बारस सोडून जाण्याच्या मार्गावर आहेत. दाखव. हा कीर्तन चाललं होतं ना, आतमध्ये कीर्तनाला बसलं होतं. हा झालं ना. तर ते तुम्ही आज जाणार का मग? हे बघा, हे मानगे साहेब आहेत बघा, यांचं भरपूर योगदान आहे बघा आपल्या nimbaraj maharaj पालखीला. त्यांची ट्रक असते 15 दिवस 20 दिवस आणि ते संपूर्ण नारळच घेतात आणि ते सौजन्य त्यांचं आहे बघा. हे सगळे युवतीची मंडळी आहेत बघा. हे ठोंबरे साहेब आहेत. तुमचं नाव काय म्हणजे? हे आढाव आहेत बघा. तर हे आज बारस सोडून आज हे देवदैठणचे आहेत बघा. हे तुमचं हे नाव काय म्हणजे? लोखंडे. हा लोखंडे, सुरेश नानाचे भाऊ आहेत बघा हे. आणि हे देवदैठणचे आहेत बघा. यांचं पण चांगलं सौजन्य असतं पालखी सोहळ्याला. तर ते आता परत नंतर म्हणले मी आता डिसीप काढून मी वारीत येईन, पण आता मी पायी पायी येणार, पण आता गाडी बिडी काय आणणार नाही, कारण त्यांना जे आलं की त्यांना ते कामच लागतं, हे करा ते करा. तर ते चांगली गोष्ट आहे यांचं, म्हणजे ते आता वारी देणार आहेत. तर घेतला त्यांच्या गाडीचा फोटो. हे बघा, ही आमची युवतीची गाडी बघा, हे मानके साहेबांची गाडी आहे बघा त्यांची. ते आज वारकरी घेऊन आज परत आज ते बारा सोडून आज जाणार आहेत बघा ते आज. तर धन्यवाद त्यांना. बघा हे वारकरी सगळे अगदी बारस सोडण्यासाठी बसलेच बघा आज. आणि आज यातले बरेचसे वारकरी आज महिला वारकरी, पुरुष वारकरी आज जाणार आहे बघा आज. हे आज शेवटची पंगत आहे म्हणायचं संपूर्ण एकत्र वारकऱ्यांची. आज शेवटची पंगत आहे आज. जय हरी जय हरी. आज बरेचसे वारकरी आज बारस सोडल्यानंतर जाणार आहे बघा. जय हरी जय हरी. तुम्ही आम्हाला सोडून जाणार बारस सोडल्यावर. बारस सोडा ना आम्हाला सोडा. हा नाही नाही नाही, आज आपलं ते अर्धवट वारी होती. हा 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 नाही नाही.
पुढल्या वर्षी हात लागला पाहिजे.
बर बर, बघू आता देवाच्या कृपेने हातच बसून येणार. हातच बसून येणार म्हणजे काहीतरी काम करणार, हात बसवल. चला.
हे बघा, जे आजचे अन्नदाते आहेत, तर ते बघा आज ते मुंबईहून आल्यात बघा, पण ते आता जय हां हां हां
ते वाडीत वाडीत येत का ते जिलेबी खाते का त्यांचा फोटो मुद्दाम काढा.
संता घरी राहिला. धन्य धन्य संताचे सदन, धन्य धन्य संताचे सदन.
हे बघा, महाराजांच्या हस्ते गाडीचं पूजन करतात बघा.
लक्ष्मी सहित शोभे नारायण ज्या
हे बारशीचं काला झाल्यावर पण पूजन होतं, तर महाराजांच्या हस्ते गाडीचं पूजन करतात बघा इथं.
देव वेडावला, ज्या भक्ती कारणे देव वेडावला हो वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
हे बघा आज सगळे
आ सोडोनी वैकुंठ संत घरी राहिला. सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी, संत चरणी मुक्तिदाशी, संत चरणी मुक्तिदाशी, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या भक्ती कारणे देव वेडावला हो वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी. जाणार का थांबणार? जायचं का थांबायचं?
आ सोडोनी वैकुंठ संत सदनी राहिला. पुंडलिक वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
रामकृष्ण हरी. हे बघा आज ह्या बार्शीच्या पंक्तीचे आज ते बघा बरेच दिवसापासून, मला पण नक्की नाही सांगता येत किती वर्षापासून घालतात, पण आपण आणि एक मिनिट आम्ही त्यांनाच विचारतो की संपूर्ण आपल्याला ती माहिती देतील.
45 वर्ष.
धन्यवाद महाराज. तर आपण आपलं नाव काय?
बबन दशरथ वाळुंज आणि नवरात शिवाजी कळमकर, दोघांमध्ये पंगत.
हो, दोघांमध्ये पंगत असते. आपण आलात कुठून?
अंबरनाथवर
अंबरनाथून आलेत बघा हे. तर ही आज किती वर्ष झाले तुम्ही पंगत घालताय?
45 वर्ष.
45 वर्ष तुम्ही कंटिन्यू पंगत घालताय आणि बार्शीची पंगत तुम्ही घेताय म्हणजे फार भाग्याचं काम तुम्हाला मिळालेलं आहे.
हो हो, हा हा,
तर ही अशी बार्शीची पंगत मिळणं म्हणजे मोठं भाग्य लागतं. आणि ते देवा तुम्ही ती पंगत सोडली नाही.
देवाची कृपा आहे, देवाची नाही.
45 तुमची पण आता परंपरा ही पंगत चालवणारच असं म्हणजे एक दिसतंय असं.
चाल, आता इथून पुढे मी जावायला दिली पंगत, आज शेवटची पंगत आहे माझी, इथून पुढे जावाई
ही पंगत तुमची शेवट तिथून पुढे जावाय चालवणार म्हणजे तुमच्याच घरात राहणार, मी सोडणार नाही पंगत तुम्ही.
मुलीला.
हां बघा, हे नाना आहेत बघा, हे पण म्हणजे फार सहकार्य करतात बघा या पंक्तीत आपले पाटील. हा, पण आम्ही नानाच म्हणतो त्यांना. <laughs> तर हे पण फार सहकार्य करतात, पंक्तीचं नियोजन करतात आणि प्रत्येक वारकऱ्याची देखभाल करतात. हे संपूर्ण हे नानासुद्धा हे पाटील काम संपूर्ण व्यवस्था करतात बघा. आणि तुमच्या पण हे फार भाग्याचं काम आहे, तुम्ही दरवर्षी पंगत घालता. तर हे nimbaraj maharaj हे कुठं ना कुठे आपण हे देतच, हे प्रत्येकाला माहितीच आहे, त्यामुळे ते माझ्यासारखं सांगण्याचं म्हणजे ते काम नाही आहे.
माझ्या भगवंताची निश्चित निश्चित 45 वर्षात मला आशीर्वाद मिळाला म्हणून तर मी एवढं सगळं करतोय आज.
हां, आणि तुमचं आज वय किती असेल बरं?
हा 82 वर्षे मला
वा वा, माझं 82 वर्ष आहे. तुम्ही आज म्हणजे इतकं थंड टाकत आहेत की तुम्ही सेंचुरीचा पुढं जाणार असं म्हणजे परमेश्वराची इच्छा, कृपा आहे, त्यांची कृपा आहे.
तंदुरुस्त आहे. सगळे त्यांची कृपा आहे, त्यांची कृपा आहे, त्यांची कृपा. हा नक्कीच नक्की महाराज.
धन्यवाद महाराज. तर हे म्हणजे गायनकाम, गायनकामच करता ना तुम्ही?
भजन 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 भजन
गायन एक नंबर उत्कृष्ट गायनकाम, म्हणजे संपूर्ण कीर्तन, तुमचं काकड आरती असो, तुमची प्रत्येक ठिकाणी तुम्ही हजर असता, म्हणजे 24 तास तुम्ही गुंतलेलेच आहेत.
हा हा.
खरंच म्हणजे तुमचं भाग्य. नाव काय म्हणले आपलं?
सुभाष बबन वाघमारे, devdaitthan.
वाघमारे, देवदैठणचे. हां, अण्णा, हा अण्णा, अण्णा म्हणतात तुम्हाला. पण खरंच तुमचं म्हणजे काम लय मोलाचं काम आहे तुमचं, म्हणजे परमेश्वराची देणगी हे अशी कोणाला पण हे असं मिळत नाही.
हा परमेश्वराची देणगी आता काय
कारण एवढं तुमचं सगळं आज माझ्यासारख्याच एक हरिपाठ पाठ करायचं म्हणलं तरी मला महिन्यात सुद्धा पाठ होत नाही. आणि तुमचे एवढे अभंग आणि संपूर्ण चरण हे तुम्ही सगळे तुमचे तोंडपाठ आहेत, नुसतं चरण म्हण कडवं म्हणलं अभंगाचं तर तुम्ही पूर्ण अख्खं ते चरण मानता, म्हणजे सगळा अभ्यास आहे तुमचा मोठा.
नाही होणार नाही.
निंबराज महाराजांची कृपा आहे.
कृपा आहे. नाही बरोबर आहे, निंबराजाची कृपा तर आहेच आहे, पण हे संपूर्ण तुमची सुद्धा काहीतरी भाग्य लागतं ना, ते भाग्यातच पाहिजे ना हे सगळं येणं म्हणल्यावर.
आहे ना बाई.
धन्यवाद महाराज.
धन्यवाद.
आता बारस सोडून आता वारकरी बघा आता परतीच्या मार्गाला लागलेच बघा आता. हे बघा आता सर्व चाललेच बघा आता. हे बघा आता हे वारकरी चालले. हे बघा निघाली गाडी बघा. हे सगळे वारकरी आता बारस सोडून चालले बघा आता. चला जय हरी. तुम्ही नाही चालले ना? हा मी तेच म्हणलं का तुम्ही चालले. हे बघा आता ट्रॅकवर बसायला लागले. हा हा चालेल, जय हरी जय हरी. बरं बसा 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 बसा. चालले पळून पळून चालले, पळून पळून चालले. हे बघा हे सगळे वारकरी बघा कसे ठासून बसल्यात बघा. हे बघा ठासून बसल्यात वारकरी. हा हा रामकृष्ण हरी. बसा बसा बसा, जा सुखरूप जा. बोला घ्या.
आम्हाला घ्या.
हे चालले बघा हे वारकरी सगळे आता. हा वारकरी चालले.
गेल्या वर्षी बी तुमची इकडे लोक म्हणत होती या, पण तिकडून गाडी लवकर निघत.
आणि आम्हाला उलट बी होतं.
हे बघा, आता वारकरी गेले बघा आज बाहेर सोडून आणि नंतर बघा काल्याला परत तेवढीच वारकरी परत येतात बघा. कारण काल्याचा हे पंढरपूरचा काल्याचा मान हा sant nimbaraj maharaj यांचा मान असल्यामुळं तिथं सगळे गेलेले वारकरी परत सर्व परत माघारी काल्याच्या दिवशी येतात बघा. तर हा म्हणजे तसे गेले म्हणजे ते येणार परत, पण हे काल्याचा मान हा कोणत्याही पालखीला नाही. हा पहिला मान तिथं गोपाळपुरामध्ये पालखीचा म्हणजे काला कीर्तन आणि काल्याचा जो पताका आहे तो पहिला nimbaraj महाराजांचाच लागतो आणि मग संपूर्ण बाकीच्यांचे काले होतात बघा. असं एक वैशिष्ट्य आहे ह्या nimbaraj महाराजांच्या पालखीचं. तर आणि आज ह्या पालखीला कमीत कमी आज 361 वर्षाची परंपरा लाभलेली बघा या पालखीला. त्यामुळे ह्या पालखीचं जास्त महत्त्व आहे बघा या पंढरपूरमध्ये. तर हे असं बऱ्याचशा लोकांना हे असं माहीत नाही, पण तुम्ही आज हे व्हिडिओ बघून तुम्ही या पालखीचं महत्त्व जाणून घ्या. तर खरोखरच ही पालखी nimbaraj महाराजांची एक म्हणजे आणि संत निळोबाराय आहेत, तुकाराम महाराज यांच्या बरोबरची पालखी आहे बघा ही. ही म्हणजे आज आणि 361 वर्षाचे जे काही काही ठिकाणी जे अन्नदाते ते तीन तीन पिढ्याची लोकं आहेत बघा, अशी म्हणजे त्यांची परंपरा चालू आहे. तर हे म्हणजे फार मोठं महात्म्य आहे, हे लोकांना अजून माहीत नाही, तर लोकांनी याची जाणून घ्यावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.